नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मुरबाड पंचायत समितीच्या बांधकाम विभागाची कमाल तर ठेकेदाराची धमाल. फांगुळगव्हाणचा मंजूर साकाव कुठे? ग्रामस्थांचा सवाल. मुरबाड तालुक्यातील फांगुळगव्हाण ग्रामपंचायत हद्दीत मोरोशी आश्रमशाळा ते फांगुळगव्हाण दरम्यान माशांचा ओहळवर साकाव बांधकाम आदिवासी उपयोजना सन 2023 ते 24 साठी सुमारे 9 लाख रुपयांची निधी मंजूर झाला असता एवढ्या रकमेत हा साकाव होत नाही म्हणून तो इतरत्र वापरला असे ठेकेदाराने ग्रामस्थांना सांगितले. मात्र असे कामच आमच्या येथे झाले नसल्याचा आरोप यांनी केला आहे. त्यामुळे सध्या मुरबाड पंचायत समितीच्या बांधकाम विभागाची कमाल आणि ठेकेदाराने उडवलेल्या धमालीची चर्चा या परिसरात रंगली आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या माळशेज घाटात फांगुळगव्हाण ही ग्रामपंचायत वसलेली आहे. 100% आदिवासी असलेली ही पंचायत पेसामध्ये येते. या गावातील 100च्या आसपास मुले माशांचा ओहळ येथून जीव धोक्यात घालून मोरोशी आश्रमशाळा येथे जातात. या गावातील एक मुलगा पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला होता. त्यामुळे येथील लोकांनी स्वखर्चाने पूल बांधला. या संदर्भात विविध बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. यातून शासनावर मोठ्या प्रमाणात टीका झाली होती. त्यामुळे ठाणे जिल्हा परिषदेने या साकावसाठी 9 लाखांचा निधी मंजूर केला. विशेष म्हणजे याची स्थळ पाहणी मुरबाड पंचायत समितीच्या बांधकाम विभागाचे शाखा अभियंता, उपअभियंता यांनी पाहणी केली. मात्र प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली नाही. परंतु गावातील शाळेच्या मागे गावात येणाऱ्या रस्त्यावर बॅनर लावून ठेकेदार फोटो काढत असताना काही ग्रामस्थांनी पाहिले व याची चौकशी केली असता तो बॅनर फांगुळगव्हाण ते मोरोशी आश्रमशाळा रस्त्यावर साकाव बांधणे, योजनेचे नाव आदिवासी उपयोजना, सन 2023-24, रक्कम 9 लक्ष रुपये असा असल्याचे दिसून आल्याने याबाबत ठेकेदाराला विचारणा केली असता एवढ्या रकमेत हा साकाव होत नव्हता, त्यामुळे हा निधी इतरत्र वापरला असे सांगितले. मात्र तो वापरताना ग्रामसेवक, सरपंच किंवा ग्रामस्थांना का विचारले नाही, आम्हाला का विश्वासात घेतले नाही असा जाब विचारला. तसेच मंजूर निधी आमच्या येथे वापरला नसल्याचे सुदाम भला, किरण कारभळ व इतरांचे म्हणणे आहे. या विरोधात आपण तक्रार करणार असल्याचे त्यांनी सांगितले. तर याबाबत ठाणे जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता SR Chavan यांनी विचारले असता संबंधित कामाचे बिल देण्यात आले नसल्याचे सांगितले. तर आम्ही केवळ 15,000 रुपयात साकाव बांधला आणि यांना 9 लाखात साकाव होत नाही, हे कसे काय?
असा प्रश्न किरण कारभळ यांनी उपस्थित केला आहे. यावरून मुरबाड पंचायत समितीच्या बांधकाम विभागात आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय असा प्रकार दिसून येत आहे. किरण कारभळ, मुरबाड.
ठिकाणी फांगुळगव्हाण ग्रामपंचायतमधील या ठिकाणी म्हशाच्या वळावरती आम्ही आलेलो आहे. वारंवार या ठिकाणी आम्ही मोरोशी आश्रमशाळा ते फांगुळगव्हाण या म्हशाच्या वळासाठी हे जवळजवळ आश्रमशाळेमध्ये 70 ते 80 मुले या ठिकाणी अपडाऊन करतात. तर त्या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहोत. ती वारंवार बातम्या देऊन देखील शासनाला आणि आदिवासी उपाययोजनेमधून 9 लाखाची निधी मंजूर झाली होती. ती 9 लाखाची निधी मंजूर झाल्या.